जय शिवराय मित्रांनो, आरो आणि मी निघालो आहे पैठणचे गणपती बघण्यासाठी. मित्रांनो, हा आहे भवानीनगर मधला शमी गणपती. नंतर आलो आम्ही विघ्नहर्ता गणेश मंडळाकडे. मग गणपतीचं असं मस्तपैकी आरोनं दर्शन केलं आणि आम्ही निघालो आता कापड मंडई. मित्रांनो, कापड मंडईचा गणपती कसं काय वाटला मला कमेंटमध्ये सांगा बरं का. दरवर्षी आपला मानाचा गणपती एक नंबरला असतो. नंतर आलो आम्ही आता इकडे उदय भारत. मित्रांनो, उदय भारत गणेश मंडळ हा आपल्या रांगेमध्ये तिसऱ्या नंबरला असतो पैठणमध्ये. आणि देखावा पहा किती भारी केलेला आहे मस्तपैकी. आणि गणपती कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. देखावा तर असा ऐतिहासिक देखावा केलेला आहे त्यांनी. मित्रांनो, आम्ही नंतर आलो पाणीपुरी खायला. आरो म्हणली मला पाणीपुरी खायची आहे. मग नंतर पाणीपुरी खाल्ली आणि बाय बाय केला. मग चला म्हणले आता शिवशक्ती गणपती बघायला. मित्रांनो, आम्ही आलो आता नंतर जैनपुरा. जैनपुरा शिवशक्ती गणपती हा मानाचा गणपती दुसऱ्या रांगेत असतो आपल्या पैठणमध्ये. मित्रांनो, नंतर आलो आम्ही डोलेश्वर गणेश मंडळाकड. मग नंतर गणपतीचं आरोनं दर्शन केलं आणि अशी मस्तपैकी उडी मारली. मित्रांनो, आलो मी नंतर नवीन कावसमध्ये राजे संभाजी गणेश मंडळाकडे. मित्रांनो, हा पण मानाचा गणपती बरं का. कसा वाटला सांगा मला. मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा कोणता गणपती आवडला.